झाला पाहिजे तरच तिथवर पोचत, नसता कोणी इकडे येणार नाही. लई दृष्टांत देतो महाराज. मग मुंबईला गेलो कीर्तनाला, तिथे कीर्तनात म्हणलं, अरे कोण जाता आहे का इथं? एका बाईनं काय केलं महाराज, काढली ना नथनी कानातलं आणि फेकून मारलं माझ्या. ही म्हणली तुला. मी बी पटकन खाली वाकलं महाराज, घेतलं आणि खिशात घातलं. मला आता पाकिट काय लागत नाही. त्याला म्हणला बस ड्रायव्हरला कीर्तन संपलं. कीर्तन संपल्यानंतर ड्रायव्हरनं मला महाराज पाकिट गबस, आता माल भरपूर आहे आपल्याकडे, चल. आलो ना महाराज, बायको जागीच, बायको गई जाग. नवरा आलेला म्हणले आणलं काय? म्हणलं गब, सकाळ तर होती, सकाळ तर होती म्हणलं. सकाळ झाली महाराज, ती घेतलं महाराज सोन्याच्या सोनार दुकानात गेलो. सोनाराने चहा केला महाराज, चहा असा केला महाराज, हो चहा पेलो. म्हणजे महाराज येणं काय येणं केलं, खिशातलं काढलं ना, ठेवलं त्या काचावर. सोनारनं बघितलं, महाराज महाराज त्याचे 50 रुपये येतील.
सोन्याचं.
आपलं तसं चाललंय, कारण का आपलं असंच चाललंय लक्षात. कारण का द्रष्टन बायकोवर काय एकटा सांगतो तुम्हाला, मी तुमचा द्रष्टा सांगालो नाही तर बायको सांगितलं मग खायचे वादे होते उद्याला. तुम्हाला मला बायको कीर्तनाला पाठवणार नाही, मग बायको द्रष्टान घेतला. विठाला विठाला विठाला. हो, आपला विषय काय? चार साक्षात्कार पाहिजे. चार साक्षात्कार झाल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होणार नाही. अजून दृष्टांत देऊन सांगतो. मी लातूर जिल्ह्यात गेलो कीर्तनाला. हे महाराज विनेकरी, लातूर जिल्ह्यात कीर्तनाला गेलो, तिथं पकवायच नव्हता. मला काय रे म्हणलं, तिला पहिले ते आकाश आणणार का रे म्हणलं. नाही महाराज म्हणलं आला. का आला नाही? मला पीटी मास्तरचे दोघांचे भांडणं झाले. म्हणजे का? म्हणजे पीटी मास्तरने काय केले, 50 आपलं 5,000 रुपये उसने दिले, त्याने काय पैसे माग दिले, परत केले. जाऊ द्या बाबा, म्हणजे कीर्तन आपलं आहे. लातूर जिल्ह्यात आलोय म्हणलं हरकत नाही. गेलो पकवाजवाल्याकडे, म्हणजे चल महाराज मी तुमच्यासाठी येईन, परंतु म्हणलं त्याच्याकडे तोंड करून पकवाज वाजवणार, त्याच्याकडे पकवाज सकट पीटीवाल्याकडे तोंड करून वाजवणार नाही. हो, म्हणून त्याला मोठा बसायला मिळते. हा हा. आणि बसिला ना मला पकवाजा आणि पेटीवाला. पेटीवाला तिकडं तोंड करून पेटी आणि पकवाजवाल्या इकडं तोंड करून. आता ह्यांची खोड मला काय माहीत, मी आपलं सांगायला सुरुवात केली. कीर्तन करायचं काय हो, चालू केलं. ह्याला काय आलं की बघा, कीर्तन रंगात येऊ दिलं. त्या पेटी मास्तरच्या काय मनात आलं की ते चालू केलं ना, सारे गम पदसा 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 पदसा, पैसे दी पैसे दी पैसे दी.
मोरे सारखी होती काय?
पकवाजा बी घाबरला ना महाराज, पकवाजा बी लय बोलला होता. त्यानं काय केलं की धिन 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 तर धिन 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 धिन. हो, पण हिथं आमच्या काय असलं होतं महाराज दसकट. त्याने काय केलं, खंजरी काढली. हे का बसावं का आता? त्यांनी खंजरी काढून डुबले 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 डुबले. ही पकवाजा गळ घेऊनच पाहिलं.
विठाला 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 विठाला.
ज्या जोपर्यंत.